तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का कृष्णाचा रंग निळा का बरं असतो आणि त्याला आपण Shyam असं का म्हणतो? चला तर मग हे सर्व जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. जेव्हाही आपण कृष्णाचा फोटो किंवा मूर्ती पाहतो, कित्येकदा तो आपल्याला गडद निळ्या वर्णात रंगवलेला दिसतो. पाहायला असे वाटते की ही केवळ एका कलाकाराची निवड असावी, पण हिंदू विचारसरणीत कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही. गडद निळ्या रंगात लपलेला Krishna हा जणू रात्रीच्या नीरव आकाशात चमकणारा दिव्य तारा, जो मनाला अंतर्मुख करतो, आत्म्याला शांती देतो आणि जीवनाच्या गाभाऱ्यात दडलेले सत्य आपल्याला दाखवून देतो. निळा रंग विशालता, अनंतता आणि कृष्णाच्या अमर्याद दैवी स्वरूपाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रांमध्ये आणि आध्यात्मिक विचारांमध्ये निळा रंग हा अखंड, मोजता न येणारे अस्तित्व आणि अनंततेचे प्रतीक मानले जाते. स्वामी चिन्मयानंद म्हणतात, जे मोजता येत नाही ते मनुष्याच्या डोळ्यांना फक्त निळ्या रंगाच्या स्वरूपात दिसते, जसे निरभ्र आकाश. आपण जेव्हा आकाशाकडे किंवा समुद्राकडे पाहतो तेव्हा आपल्याला काय दिसते? कोणतीही सीमा नाही, सुरुवात नाही की शेवट नाही, फक्त अथांग खोलाई आणि अमर्याद विस्तार. Krishna हे त्या अनंततेचे स्वरूप आहे. त्याचा निळा रंग आपल्याला सतत स्मरण करून देतो की दैवित्वाला कोणतीही सीमा नाही की मोजमाप नाही. ते मानवाच्या कल्पनेच्या पलीकडे विस्तारलेले स्वरूप आहे. काही कथांनुसार असेही म्हणले जाते की लहानपणी कृष्णाने पूतना राक्षसनीला मारले होते, जिने तिच्या शरीरावर विष लावले होते आणि त्या विषामुळेच कृष्णाच्या त्वचेला निळसर रंग प्राप्त झाला. या कथेचा शाब्दिक अर्थ घ्या किंवा प्रतिकात्मक अर्थ घ्या, एकच सत्य समोर येते, ते म्हणजे श्रीकृष्ण विषाचेही सौंदर्यात आणि संकटाचेही सामर्थ्यात रूपांतर करू शकतो. Krishna इतका शक्तिशाली आणि सामर्थ्यवादी असून सुद्धा एक मनुष्य म्हणून जगला. कधी लाडका मुलगा, तर कधी जिवलग मित्र, तर कधी मार्ग दाखवणारा गुरु. देव असून सुद्धा तो अनेक संकटांना हसतमुखाने सामोरा गेला. तो आकाशासारखा अनंत आणि अथांग आहे, पण तरीही एका सख्यासारखा जवळचा वाटतो. कृष्णाला Shyam असेही म्हणलं जातं. ते का बरं? Shyam म्हणजे काळ्या रंगापलीकडची खोलाई, जिथे सर्व रंग जणू एकत्र सामावलेले आहेत. शास्त्रांमध्ये कृष्णाचा वर्ण Shyam असा वर्णिला आहे. याचा अर्थ जसा आपण आज समजतो तसा साधा काळा रंग नसून तो अधिक सूक्ष्म आणि रहस्यमय आहे.
काळा रंग म्हणजे अशी रंगछटा जिच्यात सर्व रंग सामावलेले आहेत, जिथे प्रत्येक रंग एकमेकात मिसळून अनंत सौंदर्य आणि अर्थ निर्माण करतात. श्रीमद भागवतामध्ये कृष्णाला निलोत्पलदल Shyam असे म्हणले आहे, म्हणजेच निळ्या कमळाच्या कोमल आणि शांत छटेसारखा. तर ब्रह्मसंहितेत त्याची तुलना पावसाच्या थेंबांनी भरलेल्या गूढ मेघांशी केला आहे, जसे आकाशात जीवनाची चाहूल घेऊन आलेले रहस्यमयी आणि गंभीर मेघ. ही वर्णने केवळ काव्य नसून मानवी मनाला आपल्या कल्पनेच्या पलीकडे असलेल्या दैवी स्वरूपाची जाणीव करून देणारी प्रतीके आहेत. कृष्णाचे रूप नेहमीच अनंततेची आणि अखंडतेची अनुभूती करून देणारे आहे. जेव्हा आपण कृष्णाचं निळसर रूप पाहतो तेव्हा असं नाही का वाटत जणू काही तो आपल्यालाच आयुष्याचा आरसा दाखवत आहे? जसे आकाशाला कोणतीही सीमा नसते, तसे आपणही आपल्या मर्यादांच्या पलीकडे जाऊन विचार केला तर, जसा समुद्र वादळ झेलतो तरीही शांततेत परततो, तसेच आपणही संकटांमध्ये शांततेचे सौंदर्य जपायला शिकू शकतो. जसे कृष्णाच्या रंगात सर्व रंग मिसळलेले आहेत, तसेच आपले जीवनही आनंद, दुःख, प्रकाश आणि अंधार याचे एकत्र विणलेले सत्य आहे. जसे Krishna अनंत स्वरूप घेऊनही लोकांमध्ये वावरला, तसेच आपणही नम्रतेने जगत उच्च सत्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करू शकतो. कृष्णाचा निळा रंग हा फक्त त्वचेबद्दल नाही, तर तो दृष्टिकोनाबद्दल आहे. तो आपल्याला शिकवतो की दैवी अस्तित्व कितीही विशाल आणि शाश्वत असले तरीही आपल्या भक्तांच्या भक्तीपुढे आणि प्रेमापुढे नेहमीच माघार घेतं. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा कधीही तुम्ही त्याचे रूप पाहाल, मंदिरात असो, चित्रात असो किंवा मनाच्या कल्पनेत असो, तेव्हा हे नक्की स्मरण ठेवा की तो कुठेही दूर नाही, तो इथेच आहे.
फक्त त्याला आपल्याला ओळखता आलं पाहिजे इतकंच. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.
ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.